तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता आम्ही असे जे आहेत ते खालून वर आलो बघा, असे खालून वर आलो, असे चढत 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 असे आलो. तर या साईडला मित्रांनो हे बघा गवत कसं आहे. आणि हे बघा मित्रांनो किती सुंदर असं गवत आहे गंभीरगडावर, दगडामध्ये गवत किती भारी आहे शोभेसाठी. आणि यो बोकडी आहे ना, यो आम्हाला बरोबर वाट दाखवतो आहे हा. म्हणजे एक आम्हाला मार्गदर्शक कोण नाही ना, तर मार्गदर्शक म्हणून मिळालेली आहे आम्हाला बकरी. तिला आम्ही नारळ फोडले, तर नारळ फोडेल आहे ना, तो नारळ दिला तर खातो बोकडी नारळ. तर पहा मित्र, कडाक भारी यो Gambhirgad, गंभीरगडाचं हे सुळकं. आणि ये साईडला ये दगडी कोसळेल ना त्या आहेत, या अटल्या ये भागाच्या ज्या दगडी कोसळेल ना त्या आहेत त्या मित्रांनो. पहा किती भारी आहे. असं या साईडला, या साईडच्या आहे त्या, या साईडला इथं बुरुज रचलेला आहे. हा बुरुजाची रचना करण्यात आलेली आहे. आणि इथून बघू शकता हा एक सुळका, हा एक सुळका आणि असा या साईडला इकडे पण बघू शकता. इथून जे आहे ना ही खडी ढलान आहे ना, काय बोलतात त्याला, नीट उतार आहे ना यो, त्याच्याने काय जास्त आम्हाला दाखवायचं जमत नाही. यो खालच्या साईडचा आहे असा. हे विहाळी गाव, तो आमचा मोरसागरा डोंगर, हे साईडला सायवन, मग हे डोंगराचे तिकडून किन्हवली, गड चिचला वगैरे ते आहे. तर पहा मित्र किती भारी आहे ना यो डोंगर.
खानवेल, खर्डी,
या साईडला खानवेल, खर्डी, उदवा, पाडजय.
पाडजाई.
पाडजय म्हणजे काय, तर आमचे कलेची सासरवाडी आहे ना,
या नवीन कंपनी, तिथं पाडजाई.
नवीन कंपनी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे आहे ते तुम्ही बघितलं.